आज माणूस स्वतःच्या सोयीसाठी पृथ्वीला एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यात बदलत आहे. प्लॅस्टिक, काच, इलेक्ट्रॉनिक वेस्ट, दररोज हजारो टन घाण आपल्या नद्यामध्ये, जमिनीत आणि समुद्रामध्ये मिसळत आहे. हा कचरा केवळ पर्यावरणाचा शत्रू नाही, तर आपल्या आरोग्याचा धीमा घातक शत्रू सुद्धा आहे. दमा, कर्करोग, जलप्रदूषण आणि हळूहळू मरणारी ही जीवसृष्टी. ही लढाई फक्त सरकारची नाही, ही जबाबदारी आहे माझी, तुमची, आपल्या गावाची.
शून्य कचरा गाव मोहीम ही शृंखला ऑर्गनायझेशन ही मोहीम राबवते आहे. शून्य कचरा गाव, झिरो वेस्ट विलेज ही संकल्पना म्हणजे सुका कचरा आणि ओला कचरा यांना वेगळे करणे नसून आपल्याला नको असलेल्या वस्तूंना बघण्याचा दृष्टिकोन चेंज करणं आणि त्यातून बिहेवियर चेंज आणणं हा प्रोग्राम आहे. की कचरा नाही, कचऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज करायचा आहे. की गावामध्ये कचरा जमा करायला घंटागाडी जाते, घराघरातनं जमा करते आणि एका लँडफिल्डवर नेऊन टाकते, कारण जमा केलेला कचरा असतो, वस्तू नसतात.
शृंखला फाउंडेशन जी शून्य कचरा गाव मोहीमवर काम करते त्याच्याबद्दल मला समजलं. तेव्हा मला ही कन्सेप्ट एवढी आवडली की कठीण वाटलेलं, पण ग्रामपंचायतने जर एक पाऊल पुढे टाकलं तर नक्कीच त्या गोष्टी सोप्या होऊ शकतात. आणि त्या विचाराने आम्ही आमच्या चौक ग्रामपंचायतमध्ये शून्य कचरा गाव मोहीम चालू केली. शून्य कचरा गाव मोहीम हे आम्हाला फक्त प्लास्टिक आणि ओला कचरा, सुका कचरा हे वेगळं करायला तर शिकवलंच त्यांनी, परंतु आमच्या महिलांचा कॉन्फिडन्स वाढवला. महिला आज पुढे जाऊन बोलू शकतात. आज मोरबे, जांभिवली, हातनोली गावातील महिला दुसऱ्या गावांना सुद्धा ट्रेनिंग देऊ शकतात. यापर्यंत शून्य कचरा गाव मोहीमने बचत गटांना एवढी मदत केलेली आहे. बॉटल्स असतील, काचेच्या बॉटल्स असतील, जेव्हा त्या बॅग्समध्ये गोळा करतात त्यानंतर खरा रोल चालू होतो ग्रामपंचायतचा. तर ग्रामपंचायतमधून घंटागाडी ही रोज जाते, जी ओला कचरा त्यांचा गोळा करते. परंतु आम्ही आता अस्मिता मॅडमने आम्हाला नवीन गोष्टी शिकवल्या की त्याला घंटागाडी बोलायचं नाही, त्याला संकलन गाडी बोलायचं, टाकाऊ संकलन गाडी. तर आता महिलांची कन्सेप्टही आम्ही बदलून टाकली की जेव्हा आपल्याकडे महिन्यातले 2 वार येते गाडी जी प्लास्टिक गोळा करण्यासाठी, तर त्या आमच्या गाडीवर प्रॉपर बॅनर लावलेला असतो की टाकाऊ संकलन गाडी. ती गाडी जाते, प्लास्टिक सर्व गोळा करते आणि त्यानंतर ती आम्ही जो ग्रामपंचायतने प्लास्टिक संकलन केंद्र बनवले त्यामध्ये ते प्रॉपर सगळं स्टोअर करून ठेवतो आणि त्यानंतर रिसायकलिंगची गाडी येऊन तो आमचा सर्व प्लास्टिक गोळा करून घेऊन जाते.
या कॅम्पेनचं अजून एक ब्रीदवाक्य आहे, से नो टू लँडफिल्ड आणि माझे गाव माझी जबाबदारी.
या गावामध्ये जेव्हा आम्ही शून्य कचरा मोहीम चालू केली तर लोकांना माहीत सुद्धा नव्हतं की शून्य कचरा म्हणजे काय. आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करून त्यांना व्यवस्थित सर्व समजावून समाधान केले त्यांचे.
प्लास्टिक जाळल्यामुळे काय दुष्परिणाम होतात, त्याच्यामुळे काय आजार होतात, ह्याचे जनजागृती करण्यात आली.
त्यामुळे आमच्या गावातल्या बचत गटांना चांगली भूमिका प्राप्त झाली आहे.
आमच्या या गावामध्ये शून्य कचरा मोहीम जी चालू झाली त्यामध्ये आतापर्यंत 42 बचत गट कार्यरत आहेत आणि आम्ही अजूनही पुढे हे कार्य असेच व्यवस्थित चालू ठेवू.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे की स्वतःच्या अडचणी आपण स्वतःच्या स्तरावर मेहनत करून सोडवायच्या असतात. आम्हाला आनंद आहे की आमची ग्रुप ग्रामपंचायत चौक या येथील महिला भगिनी यांनी शून्य कचरा निर्मितीची माझं गाव माझी जबाबदारीचा कार्यक्रम छान तयार केलेला आहे. त्यांचे मी सर्वांचे आभार मानतोय.
शृंखलाच्या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये शून्य कचरा व्यवस्थापन हा अतिशय नाविन्यपूर्ण आणि चांगला प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पर्यावरणाची बांधिलकी राखण्यासाठी तुम्ही आम्हाला आता पुढाकार घेतला पाहिजे.
जीरो वेस्ट विलेज प्रोग्राम ये एक ऐसी मुहिम है जिसमें हम dry waste recycling and home composting के बारे में लोगों को घर घर जाके समझा रहे हैं, जिससे वो नॉलेज उनके जहन में उतरे एंड ये नॉलेज वो अपने आने वाली जनरेशन को पास कर सके, सो that वहाँ पे जीरो वेस्ट विलेज कॉन्सेप्ट को हम पूरा कर सके।
प्रत्येक गावाने जर हे काम करणं सुरू केलं, ज्यात सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच, अंगणवाडी, बचत गट, व्यापारी संघ या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन ही मोहीम राबवण्यासाठी थोडीशी सोपी आहे, पण थोडीशी मेहनत घेतली तर प्रत्येक गाव शाश्वतरित्या शून्य कचरा गाव बनू शकतं. तर जगात कचरा नाही, कचरा डोक्यात आहे. आपल्याला आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. ओला कचरा खत तयार होतं, निसर्ग संवर्धन होतं. सुका कचरा म्हणजे टाकाऊ वस्तू पुनर्वापर होतात, पृथ्वी संवर्धन होतं. चला करूया शून्य कचरा गाव. शृंखला तुमच्या सोबत आहे.
करू टाकाऊ वस्तूचा पुनर्वापर, पर्यावरणासह होईल मानवी जीवनाचे संवर्धन.
माझे गाव, माझी जबाबदारी.